लहान मुलांचे म्हणणे ऐका हो ऐका, प्लास्टिकला दूर करा, पृथ्वीला वाचवा.
झालं. हा सर,
हात लावायचा त्यांना टर्न मारायचा. बाकीच्यांनी नाही टर्न मारायचा.
लहान मुलांचे म्हणणे ऐका हो ऐका.
हळू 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 कानात सांगा, कानात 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 सांगा, कानात सांगा.
हा, पुढे या आणखी. बर. हा, लहान मुलांचे म्हणणे ऐका हो ऐका, प्लास्टिकला दूर करा, पृथ्वीला वाचवा.
हळूच सांगा सर, ऐकू येते इथपर्यंत.
ऐका ना, ऐका ना, कानात सांगू द्या, कानात कानात
हळू बोला.
कानात वाक्य कानात सांगा, ऍक्टिव्हिटी नंतर सांगा.
कानात समोर त्याला आठ वाक्य इथपर्यंत ऐकायला येईल.
सर तुम्ही पुढं पुढं
ऍक्शन करायची म्हणल्यामुळं अडचण ताकद.
नाही नाही, बरोबर बरोबर आहे.
पृथ्वीला प्लास्टिक सॉरी प्लास्टिकला प्लास्टिक मुक्त करा आणि पृथ्वीला
हा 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 एकदाच सांगायचं. हा
हा
आवाज पूर्ण जाईल ना
नाही,
नाही नाही जाऊ द्या, जाऊ द्या.
वाक्य लक्षात ठेवायचं तुमचं.
ऐकून घ्या, वाचवा रे वाचवा, पृथ्वीला वाचवा.
झाला कार्यक्रम इथं. ऍक्शन पण आहे.
ऐकून घ्या, पृथ्वीला वाचवा.
फक्त सांगायचंय.
याच्यामध्ये कोणता गट विनर होणार ते आपण काढणार आता. सर ऐका त्यांचं. ऍक्शन पण ऍक्शन होते.
आधी ऍक्शन कसं बघणार आम्ही?
मग तुम्ही मागे वळायचं ना जेव्हा सांगताना. सर मागे वळा, त्यांचं पूर्ण ऐकून घ्या.
लहान मुलांचे ऐका, पृथ्वीला वाचवा रे वाचवा.
आम्हाला काय माहितच नाही आम्हाला,
ते
जाऊ.
आमच्यापर्यंत आलीच नाही, आलीच नाही.
हा हा इन्फॉर्मेशन तिथंच लॉस केली. ऍक्टिंग आहे, तुम्ही ऍड करू शकता,
ऍक्शन आहे सर, तुम्ही ऍक्शन नाही सांगितलं त्यांना.
पाठीमागूनच नाही आली.
ऍड करू शकता थोडी बहुत.
तुम्ही मनाने करा ना पुढं काहीतरी. सुरू झाला खेळ.
सर मागे वळा, मागे वळा. हा ऐका तर मागे वळायचं.
बघा त्यांनी ऍक्शन काहीतरी दाखवताय, काहीतरी आलं, ऍड झालं काहीतरी, म्हणजे काहीतरी दाखवलंय.
हा चालेल. मॅडमला बोला ना, मॅडमला मॅडम
हा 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 विथ ऍक्शन सांगतायत ना सर ते.
नाही दाखवलं मग.
हा, तुम्ही पाहिली नाही ती.
काय हा हा लास्ट, बरोबर बरोबर बरोबर. नंतर ते तुम्हाला रिएक्ट म्हणजे काय वाक्य होतं ते सांगणं ओरिजिनल.
ओरिजिनल काय होतं सांगितलं तुम्हाला?
सर मागे बघा. हा शाबास. हा थांबा, इकडे मॅडम. सर सर इथे, सर इथे इथे इथे. हे पहा, सगळेजण लक्ष द्या, इकडे लक्ष द्या.
आता दोन्ही गट लक्ष द्या इकडे.
आपण काय काय चुका केल्या, ऍक्शन होती आणि काय वाक्य होतं.
सर ऍक्शन मॅडमला दाखवतात काय आहे ते.
वाक्य काय होतं? माईक दे त्यांच्याकडे.
नाही मला घ्या ऍक्शन.
वाक्य द्या ना, वाक्य द्या ना, माईक द्या.
वाक्य सांगा.
आधी माईक वाक्य सांगा आणि मग ऍक्शन करा.
परमेश्वराचा आशीर्वाद.
परमेश्वराचा आशीर्वाद. आणि वाक्य आहे,
आता ऍक्टिंग काय होती?
अरे ऍक्टिंग काय होते? ऐका, सरांनी सांगितलं परमेश्वराचा आशीर्वाद आणि ऍक्टिंग ते सांगितलं. रिअल वाक्य काय होतं पाहूया आता. मॅडम सांगा.
लहान मुलांचे ऐका हो ऐका, प्लास्टिकला दूर सारा, पृथ्वीला वाचवा.
फुल कोणतं? आता मुलं काही सांगतील की गुलाब, मोगरा, जास्वंद, वेगवेगळी नावं सांगतील. आणि एक मुलगा माझ्या वर्गातला सांगेल की समजा मॅरीगोल्ड. म्हणजे तो त्याच्या क्षमतेनुसार त्याचा इंग्रजीचा पण इंग्रजी भाषेचा पण विकास तेवढाच झाला आहे आणि मराठीचाही विकास झाला आहे. पण त्याने त्याच्या म्हणजे त्याची क्षमता मग मला तिथे लक्षात येईल की बाबा मग त्याची शिकण्याची गती काय आहे ते माझ्या लक्षात येईल की याला बाबा दोन्ही भाषेतले जर मी फुलांची नावं दिली तर हे सगळे लर्न करू शकतो किंवा ते सगळे त्याला येऊ शकतात.
त्यांना ते मॅम झुंबायचं व्यवस्थित, ते जे बोर नाही झाले पाहिजे, ते बाहेर नाही पडले पाहिजे, धरून राहिले पाहिजे आपल्या सातव्या नंबर अभ्यासक्रमामध्ये.
आणि वेळापत्रकात थोडंसं लवचिक ठेवायचं. की आता मी काय करते, प्रत्येक मधली सुट्टी संपली किंवा दहा मिनिटाची सुट्टी, आमच्या शाळेत तीन वेळा म्हणजे दहा मिनिटाची सुट्टी अशी दोन वेळाने एक मोठी सुट्टी होते. तर सुट्टी संपली की लगेच बाबा चला काढा वह्या, आपण वह्यावरती द्यायची उदाहरण वगैरे असं नाही घ्यायचं. मग वर्गातून बाहेर आल्यानंतर आपण तुम्ही काय खेळले
उभं करू शकता. त्याला एक व्ही आर बॉक्स लागेल दोनशे रुपयाचा आहे. आणि आपल्याकडे मोबाईल जो असतो त्याच्यामध्ये आपलं गुगल अँड कल्चर नावाचं एक ॲप आहे, त्याच्यामध्ये जगातल्या सगळ्या ठिकाणचे व्ही आर अनुभव तयार केलेले आहेत.
तंत्रज्ञानाची जोड.
तर तुम्ही जेव्हा त्याच्या डोळ्याला लावाल
भाषा जो होती है वो अलग अलग प्रकार के अलग अलग देश, अलग देशों की भी अलग होती है. यही इंग्लिश हम लोग जब यहाँ बोलते हैं तो गांव में जो अलग इंग्लिश बोल लेते हैं, वो इंग्लिश जो बाकी देश में इंग्लिश सेम है, लैंग्वेज तो हर जगह सेम है ये इंग्लिश, लेकिन जो हमें
अनुभव देणार आहे तर त्यांची प्राथमिक स्तरावरती रचना कशी असली पाहिजे?
प्राथमिक स्तरावरची रचना कशी असली पाहिजे अध्ययन अनुभव देण्यासाठी एक ते पाचसाठी?
एक ते पाच साठी अध्ययन अनुभव घेताना म्हणजे आपल्याला समजा तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे तर आपण त्याच्यामध्ये तो बहुतेक शाळांमध्ये स्मार्ट टीव्ही आहे, तर त्यांचा तुम्ही वापर करून ते जास्त अट्रॅक्टेड असतात, ॲनिमेटेड गोष्टी असतात ना त्यांच्याकडे जास्त अट्रॅक्टेड असतात.
म्हणजे जेव्हा आपण विद्यार्थ्यांना जेव्हा शिकवतो, म्हणजे मी माझ्या स्वतःच्या मुलाला जेव्हा फोनिक्स शिकवत होते, फोनिक्स म्हणजे ए चा उच्चार ॲ असा करतात, बी चा उच्चार ब असा करतात, तेव्हा मी त्याला जेव्हा शिकवायचे ना त्या म्हणजे त्याच्यासाठी ते बोरिंग वाटायचं. पण त्याला ना एक व्हिडिओ येतो युट्यूबवरती, व्हिडिओ आहे फोनिक्सचा, तर तो मी त्याला रोज दिवसातून एकदाच ऐकवायची फक्त तेवढा व्हिडिओ, बाकी काय, बाकी वेळ मोबाईल नाही द्यायचा, कारण तो लहान होता तेव्हा. तर त्या फोनिक्सचा व्हिडिओ बघून बघून तो पूर्ण ते गाणं, म्हणजे त्या गाण्याच्या सुरुवातीचे बोल, शेवटचे बोल, प्लस ते सगळे फोनिक्स ए टू झेड सगळे फोनिक्स त्याला यायला लागले. म्हणजे प्राथमिक स्तरावर आपण त्यांना रिपिटेशन आणि सराव हा एकमेव पर्याय आहे प्राथमिक स्तरावरती. म्हणजे कोणतीही हो
पूर्वज्ञान आहे, त्याचा उपयोग पण आपण करू शकतो. जे पूर्वज्ञान आहे
आणि खेळात
येस,
विद्यार्थ्याचं त्याचा पण आपण उपयोग.
त्याचं जे भाव म्हणजे त्यांचा सराउंडिंग असेल
त्याचा जे त्याच्या त्याला ज्याच्यात इंटरेस्ट असेल ती गोष्ट आपण केली तर ते अधिक चांगल्या रीतीने त्याला अनुभव मिळू शकतो.
पहिलीची मुलं बसायला
थोडक्यात त्यांना कळले, म्हणजे थोडक्यात त्यांच्या पूर्वज्ञानावर आधारित
त्याच्या कलेने त्याच्या
हा म्हणजे वर्गात बसत नाहीत पहिलीची मुलं, हा मेन हे आहे.
आपल्याला रचना करता येते. ओके.
मग त्यांना खेळातूनच की आता समजा फ्लोअर गेम आपण घेतो ना, आपण आखलेले आहेत ज्ञानदर्शनावादीमध्ये एक दोन तीन चार, मी तसे ओट्यावर आखलेत. मग एक म्हटलं की एक उडी मारायची, दोन म्हटलं का त्या गोलात जाऊन दोन उडी मारायची. तसं ते जर घेतलं ना तर अंक सुद्धा त्यांना समजतात आणि उड्या मारणं आवडतं, त्यामुळे मग ते ते शिकून जातात. नंतर अ आई जी आहे बाराखडी, चौदा खडी आता आपण म्हणतो, त्याचे पण मी काय केलेत, काना, फक्त काना द्यायचा आहे तिथे, म्हणजे आखलेलंच आहे ग्राउंडवर, काना द्यायचा.
आपल्या जवळ असतात हे पहिली ते चौथीपर्यंत तरी घडतं आणि त्या मुलाच्या भावविश्वाशी आपण कनेक्ट झालो की आपलं शिकवणंही त्यांना कळतं आणि त्याचे प्रॉब्लेमही आपण समजून घेऊ शकतो, त्याच्या अडचणी, आणि त्याच्यावर जास्त म्हणजे त्याला आपण कुठे नेऊ.
फार मोठा उपयोग होतो आणि आपल्यालाही शिकायला मिळण्याचा आनंद घेतला पाहिजे आपण. आणि त्यातून ह्या निपुण भारतचं तर उद्दिष्टच आहे की त्या बोलीभाषेला लवचिकता ठेवलेली आहे, तुम्ही त्यांना कसं भरभरून देऊ शकता आणि मुलं देखील ते आनंदाने एक्सेप्ट करू शकतात. नंतर प्रमाण भाषेत त्यांना आणायचं.
नमस्कार. मी ह्या पाच दिवसामध्ये एकदाही उभं राहून बोललेलो नाही. दिली संधी पण काही वेळा घेतली नाही. तरी सुद्धा मला या प्रशिक्षणाविषयी थोडक्यात आपले कोळी सर आहेत, त्यांनी आपल्याला काल एक छान तत्व सांगितलं, सामान्यीकरण. तर माझ्या मते असं आहे की आपण जेव्हा शाळेमध्ये जाणार आहोत या प्रशिक्षण घेऊन, तेव्हा आपला दृष्टिकोन किंवा दृष्टी आपल्याला बदलायची आहे. आता मी एक हे सांगतो, मी किती सुंदर आहे हे कुणाला विचारलं पाहिजे?
माझ्या आईला विचारा, माझ्या आईला विचारा मी किती सुंदर आहे. ती इतके अलंकारिक भाषेमध्ये तुम्हाला सांगेल की मी किती सुंदर आहे, तुमचा विश्वास बसून जाईल. आणि मी किती कर्तृत्ववान आहे हे कुणाला विचारा? माझ्या वडिलांना विचारा. माझ्यामध्ये किती चांगले गुण आहेत हे माझ्या वडिलांना विचारा, ती खूप काही सांगतील. मग आपल्याला एका डोळ्याने आई व्हायचं आहे आणि एका डोळ्याने वडील व्हायचं आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला मुलांना पाहायचं आहे.
व्हेरी गुड, छान.
तेव्हा आपण त्यांना स्वीकारणार आहोत, मग ते आपल्याला स्वीकारतील आणि मग आपल्याला काही करायची आवश्यकता नाही. असं ह्या प्रशिक्षणाचं एक सामान्यीकरण मला सुचलं आणि मला तिकडे संधी मिळेल नाही मिळेल म्हणून बोलून घेतलं. आणि दुसरी गोष्ट अशी की वारे सरांचं वारंवार इकडे उदाहरण दिलं जातं, वाबळेवाडी शाळेचं उदाहरण दिलं जातं. तर त्यांच्या त्यांच्यावर यशाचे वाटेकरी खूप असतात. यश तुम्हाला मिळाल्यानंतर सर्वजण सांगतो, एखादा एखादा मुलगा कलेक्टर झाला तर त्याला एखाद्या लिफ्ट दिली असेल ना तर तो सांगेल मी याला रोज लिफ्ट द्यायचो म्हणून हा कलेक्टर झाला. तर यशाचे वाटेकरी खूप असतात, पण संघर्ष हा एकट्याचाच असतो. त्यांच्या मनोगतातून आपल्याला लक्षात आलं. दुसरं निलेश घुगे सरांचं आणखी एक वाक्य आपल्याला घेऊन जायचं आहे, कष्टाचं फळ कष्टच आहे.
कष्ट.
तर एवढं बोलून मी माझं या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.